मित्रांनो, 1 जानेवारीपासून मकर संक्रांतीपर्यंत हा मंत्र तुम्ही बोला. आता नवीन वर्ष सुरू झालेले आहे आणि नवीन वर्षात सगळ्यात पहिला सण जो येतो तो येतो मकर संक्रांतीचा सण. यावर्षी मकर संक्रांती आहे 14 जानेवारी, वार बुधवारच्या दिवशी. तर तुम्हाला 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून 14 जानेवारीपर्यंत रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर बसून एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ जमत नसेल तर तुम्ही फक्त 21 वेळेस सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. हा मंत्र अगदी सोपा आहे. मनोभावाने, विश्वासाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे: ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. ओम आदित्याय विद्महे.